नमस्कार मंडळी, तर आज पाहूया कांद्याच्या पातीची भाजी. मला ही कांद्याची पात आहे ना खूप आवडते, तर मी नेहमी ह्याची भाजी बनवत असते आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही जी रेसिपी आहे ती बनवलेली आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर काय केलेलं आहे मंडळी, सर्वात अगोदर कांद्याची पात स्वच्छ अशी धुवून त्याला असे बारीक चिरून घेतलेले आहे. त्यामधले जे छोटे छोटे कांदे असतात ना ते सुद्धा इथे मी कट करून घेतलेले आहेत. यानंतर गॅसवरती कढई ठेवलेली आहे फोडणीसाठी आणि अगदी दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तर तेल गरम झाले की यामध्ये आपल्याला जिरे टाकायचे आहेत. जिरे छान असे फुलू द्यायचे आहेत. यानंतर यामध्ये टाकायचं आहे लसूण, जो की ठेचून घेतलेला आहे आणि खूप सारा लसूण घेतलेला आहे इथे मी. सोनेरी रंग येईपर्यंत हा लसूण आपल्याला भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. यानंतर लगेचच ॲड करूया हिरव्या मिरचीचे काप. हिरव्या मिरचीचे कापसुद्धा अगदी दोन मिनिटभर आपण तेलामध्ये परतून घेऊया. यानंतर यामध्ये टाकूया कांद्याची पात, जे की आपण बारीक अशी चिरून घेतलेली आहे. तर कांद्याची पातसुद्धा अगदी मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला. तर इथे मी मिक्स करून घेते. लगेचच यामध्ये मीठसुद्धा टाकून घेऊया चवीनुसार. मीठ टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्या ज्या कांद्याच्या पातीला आहे ना ते लगेचच पाणी सुटतं आणि खूप कमी अशी भाजी बनते. अगदी पाच ते सात मिनिटे आपण ही जी भाजी आहे ना ती लो फ्लेमवरती शिजवून घ्यायची आहे. तुम्हाला कांद्याची पात आवडते का? तर तुम्ही कशा प्रकारे बनवता ही कांद्याची पात मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुम्ही इथे बघू शकता कांद्याच्या पातीला पाणी सुटलेलं आहे आणि एकदम कमी ही अशी भाजी झालेली आहे. यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे शेंगदाण्याचं कूट. तर अगदी दोन ते अडीच चमचे इथे मी शेंगदाण्याचं कूट वापरणार आहे. याने कशी खूप छान अशी चव येते आणि पालेभाज्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकलं ना तसे पालेभाज्याची चव आणखीन वाढते. तर मी पालेभाज्यामध्ये शेंगदाण्याचं कूट हमेशा टाकत असते. आणि मिक्स करून घेऊया शेंगदाण्याचं कूट कांद्याच्या पातीमध्ये. आणि इथे मी तुम्हाला जवळून दाखवते. मस्तच ज्वारीची गरम गरम भाकरी आणि कांद्याची पात, काय कमालीचं कॉम्बिनेशन लागतं. तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाचे, हेल्दी खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.